नमस्कार, Sonal's kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आजच्या व्लॉगमध्ये मी देते आहे होम टूर.
किचनवर सेपरेट व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केला आहे. तीन लाखाहून अधिक व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला. त्यामध्येही होम टूरसाठी कमेंट्स होत्या. बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ पेंडिंग होता, म्हटलं आज करूया. असं काही नवीन नाही आहे, जुनं फर्निचरच आहे.
दहा वर्षापूर्वी आम्ही हे रिनोव्हेशन केलं होतं, पण तुम्ही बघाल तर अगदी नवीन असल्यासारखंच वाटतंय.
आपल्या सर्वांच्या घरी साधारण त्याच वस्तू, तेच फर्निचर असतं. त्याचं डिझाईन आणि वस्तू ठेवण्याच्या जागा वेगवेगळ्या असू शकतात.
मी माझ्या घरातल्या वस्तू कुठे आणि कशा प्रकारे ठेवते हेही दाखवेन. चला तर मग हॉलपासून सुरुवात करूया.
तर आधी लिव्हिंग रूम पटकन बघून घेऊयात. हा सेफ्टी डोअर आहे आणि हा घराचा मुख्य दरवाजा आहे. हा कॅमेरा आहे. हा निनाद मितालीच्या साखरपुड्याचा पीक आहे. दोघांनाही तुम्ही आधीच्या ब्लॉग्सवरून बघितलं असेल. इथे डाव्या बाजूला भिंतीवर हे सोहमचे थोडे मेडल्स लावले आहेत.
त्याला खेळाची खूप आवड आहे. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्यायचा तो कॉलेजमध्ये असताना.
तर आणखी पण आहेत, ते दुसरीकडे ठेवले आहेत, मी दाखवते तुम्हाला. आणि हे आमचं फॅमिली पेंटिंग निनादनेच बनवलं आहे. हे आहे आमचं टी व्ही युनिट. हे शू रॅक आहे, ते आता ओपन करून दाखवत नाही तुम्हाला. आणि इथे खाली हे मोठे ड्रॉवर्स आहेत. या पहिल्या ड्रॉवरमध्ये रद्दीचे न्यूजपेपर्स ठेवले आहेत. साईडला असंच काहीतरी नोटपॅड, पेन, पेन्सिल वगैरे ठेवले.
असे मोठे मोठे ड्रॉवर्स खूप बरे पडतात.
काहीही वस्तू यामध्ये डंप करता येतात. नंतर जेव्हा आपल्याला वेळ असेल तेव्हा त्या वस्तू आपण जागच्या जागी ठेवू शकतो. हा दुसरा ड्रॉवर आहे बाजूचा, तो मी माझ्यासाठी ठेवला आहे.
मी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करते. म्युच्युअल फंड ॲडवायझर आहे.
त्या रिलेटेड माझं सर्व काही मी या ठिकाणी ठेवते. या बाबतीत तुम्हालाही काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. टी व्हीच्या बाजूला हे तीन ओपन शेल्फ आहेत.
त्यावर पुस्तकं आणि काही शोच्या वस्तू ठेवल्या आहेत.
आम्ही पंढरपूरला गेलो होतो, तिथून हे विठ्ठलाची मूर्ती आणली आहे. त्यानंतर हे शिर्डीवरून आणले मूर्ती ही साईबाबांची. आणि मग ही पुस्तकं आहेत. पुस्तकं बरीच दिसतील तुम्हाला आमच्या घरात. मुलांनाही वाचनाची खूप आवड आहे. आमच्याकडे सहा भगवद्गीता आहेत, त्यापैकी या तीन इथे ठेवल्या आहेत. ही जी छोटीशी भगवद्गीता आहे ना, ती निनादने जपानवरून मागवली आहे. त्याने मागवली तेव्हा ती त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती, पण नंतर ती मिळवण्यासाठी निनादने त्याचा इतका फॉलोअप केला की ही चार हजाराची भगवद्गीता त्यांनी त्याला अर्ध्या किमतीतच दिली.
इतके ते इम्प्रेस झाले आणि मलाही सांगायला अभिमान वाटतो की
आमच्यापेक्षा जास्त मुलंच वाचतात आणि त्याला रेग्युलरली रिफर पण करतात. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे भगवद्गीतेमुळे आपला कॉन्फिडन्स इतका वाढतो की कुठल्याही इंटरव्ह्यूची आपल्याला कधीच भीती वाटत नाही. इथे खाली सध्याच्या वापरातल्या डायऱ्या, नोटबुक्स असं काही ठेवलं.
या स्कल्पचरबद्दल सांगायचं म्हटलं तर हे निनादच्या ड्रॉइंग टीचरनी त्याला दिलं होतं. हे त्यांनी स्वतः बनवलं आहे. त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून डिग्री घेतली आणि त्यांनी हे निनादला दिलं होतं. खूप सुंदर आहे बघा.
आमच्या खिडकीतून समोर दिसतंय ते ही शाळा आणि कॉलेज आहे.
ही शंकराची मूर्ती ती सुद्धा टीचरनेच बनवली. ही ब्रासची शंकराची पिंडी मी ऑनलाईन मागवली आहे.
हा टिपॉय आहे. सोफा आणि टिपॉय एकत्रच लिव्हिंग रूममधून घेतलं होतं. खिडकीच्या इथे ही बसण्याची जागा आहे, त्याखाली स्टोरेज आहे. त्यात काय ठेवलंय ते दाखवते तुम्हाला.
ही समोर ज्यूटची बॅग आहे, त्याच्यामध्ये किराणा सामान आहे.
आणि इथे बघा हे ठेवलंय मी, रांगोळी ठेवल्यात.
तसंच या मागच्या बॅगमध्ये वायर एक्सटेन्शन वगैरे असं काही आहे. ही बासरी आहे, इथे मुलांना आवडते.
हार्मोनियम माझ्या बर्थडेला मला गिफ्ट केला होता मुलांनी.
हार्मोनियम मला खूप आवडतो, पण मला प्ले करता येत नाही तितकासा, मला ते शिकायचे अजून. त्यानंतर दुसऱ्या साईडला काय ठेवलंय ते बघूयात.
हे मी तुम्हाला म्हटलं ना, हे माझ्या मुलाचे सगळे मेडल्स आहेत. सोहम आय एममध्ये होता तो.
हे त्याचे मेडल्स आहेत, ठेवले आहेत या ठिकाणी.
हे सर्व माझ्या मोठ्या मुलाला हे सर्व त्याचं सर्व काही आहे. हा त्याचा लहानपणीचा फोटो आहे, त्याचंच आहे सगळं. तो I I टीला होता. हे सर्व त्यालाच आवड आहे, तो काही बनवत असतो, हे त्यानेच बनवलं आहे काहीतरी. ही माती आहे, तो आला की मग तो असं काहीतरी बनवत असतो.
मागे तिथे त्याच्या डायऱ्या, नोटबुक्स असं काही आहे, त्याला डायरी लिहायला आवडते.
इथे बाजूला सोहमचं खेळाचं काही सामान ठेवलं. हे स्किपिंग रॉड, बॅडमिंटन रॅकेट, त्याच्या बाजूला हे नेट आहे, टेबल टेनिसचं रॅकेट आहे, तसंच क्रिकेटची बॅट, शूज वगैरे ते सर्व आतल्या बेडरूममध्ये ठेवले.
आणि हे झाडांचं खत आहे. हे आहे. इथे वर पण स्टोरेज आहे.
तिथे पण काय आहे ते बघून घेऊया पटकन.
या साईडला काही शूज, चप्पल्स वगैरे ठेवले. इथे पण छोटंसं पुढे कपाट आहे बघा, दोन्ही साईडला आहेत. त्यामध्ये जुन्या डायऱ्या, पुस्तकं वगैरे आहेत. हे अडकवण्यासाठी इथे कुंडी लावली आहे, पण तिथे काही माझा हात पोचत नाही आहे.
इथे
ही निनादची खूप आधीची ड्रॉइंगची नोटबुक आहे. लोकसत्तामधली चिंटूची सदरची कात्रणं आहे त्यामध्ये. तसंच हे बघा, दोन हजार पाचची माझी डायरी आहे. दोन्ही हे खाली काढून ठेवलंय, मी दाखवते तुम्हाला त्यामध्ये काय आहे.
सुरुवातीला रोजचा खर्च लिहिलाय यामध्ये. हे आता एक जानेवारीचंच मी दाखवते. पाच रुपयाची चवळी, दोन रुपयाची लसूण, दहा रुपयाची केळी असं सर्व लिहिलंय बघा. किती स्वस्त होतं
तेव्हा. पैसे पण कमीच असायचे, त्यामुळे थोडं थोडं सामान आणायची. शेअर मार्केटमध्ये पण मी फार पूर्वीपासून इन्व्हेस्टमेंट करते. तेव्हाही हे बघा, हे शेअर्स होते माझ्याकडे, ते पण किती स्वस्त होते. मी समोर प्राईस लिहिली आहे. सर्व ठिकाणी थोडे थोडे इन्व्हेस्ट केले ना की आपले पैसे वाढतात.
बाकी मध्ये मध्ये निनादने त्याची कलाकारी दाखवली आहे. हे एक चित्र काढलंय त्याने आणि वर भावाचं नाव लिहिलंय सोहम. इथे टीव्ही दाखवलाय. डोळे इतके सुजले आहेत आणि म्हणतोय माझे डोळे दुखतात.
एका डोळ्याने मोबाईलवर गेम खेळतोय आणि दुसऱ्या डोळ्याने टीव्हीवर कार्टून बघतोय. ही निनादची नोटबुक फोर्थ स्टँडर्डमध्ये असताना त्याने लोकसत्तेच्या या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
लोकसत्ता
लोकसत्तेमध्ये चिंटूचं सदर यायचं, त्याची कात्रणं गोळा करायची होती. डाव्या बाजूला कात्रणं चिकटवली आणि उजव्या बाजूला त्याने त्याचे विचार शब्दामधून आणि चित्रामधून मांडलेत. किती सुंदर बनवलंय. तेव्हा तो फक्त नऊ वर्षाचा होता.
इथे मोस्टली इंग्रजी पुस्तकं ठेवली आहेत.
इथे पण साईडला हे स्टोरेज आहे, तिथे काय ठेवलंय ते दाखवते. इथे मागे जुने लॅपटॉप आहेत वापरात नसलेले, तसंच कीबोर्ड आहेत. लॅपटॉप कॅरी करण्यासाठीच्या बॅग्स आहेत मागे आणि पुढे या अशाच बॅग्स ठेवल्यात, जास्त किराणा वगैरे आणायचा असेल तर लागतात. लिव्हिंग रूममधून हा सोफा घेतला होता, त्यालाही नऊ वर्ष झाली आहेत. सोफ्याच्या वर भिंतीला ही फ्रेम लावली आहे.
माझ्या पन्नासाव्या वाढदिवशी निनादने मला हे दिलंय. हे माझं पिक्चर निनादने स्वतः ड्रॉ केलंय आणि त्याने सगळ्या माझ्या लहानपणापासूनच्या सर्व आठवणी यामध्ये कव्हर केल्या आहेत.
नंतर हे माझे बाबा, आई आणि हे आम्ही चौघं भावंड त्याने दाखवली आहे तिथे. सातवीपर्यंतचं माझं शिक्षण गावी झालं. तिथे असं वडाचं झाड होतं मोठं आणि त्यावर आम्ही झोके घ्यायचो पारंब्यांना, तर ते त्याने इथे दाखवले. अंधेरीला डी एन नगरला राहायचो आधी, तर तिथे आमची अशी बिल्डिंग होती, म्हाडाच्या बिल्डिंग्स होत्या आणि इथे असं ना ते होळी खेळायची आणि आम्ही वरून पाणी वगैरे टाकायचो, तर ते त्याने इथे दाखवले असं.
ही मल्टीटास्क वुमन दाखवली आहे.
म्हणाले ना डी एन नगरला आम्ही पिक्चर दाखवायचे रस्त्यावर. हा आता इथे रस्त्यावर असा पडदा लावला आहे आणि आम्ही इथे खाली रस्त्यावर बसून पिक्चर बघायचो. हे माझे बाबा आहेत. बाबा टेलर काम करायचे आणि रिक्षा चालवायचे. तसंच मला गाणं आवडतं, त्यामुळे त्याने हे असं
हे स्वर दाखवलेत.
सर्व आठवणी तो माझ्याकडून ऐकायचा आणि त्याच्या कल्पनेने त्यांनी हे बनवले. हा आमचा फ्रीज.
फ्रीज आम्ही बाहेर ठेवला आहे कारण किचनमध्ये तेवढी जागा नव्हती. मोठा फ्रीज आम्ही नंतर घेतला. तिचा फ्रीज आमचा लहान होता.
इथे साईडला हे फोल्डेबल डायनिंग टेबल आहे. याची पण अडचण नाही होत आपल्याला, कारण गरज नसेल तेव्हा ते फोल्ड करून ठेवू शकतो अशा प्रकारे. असं पण ते दिसायला किती सुंदर वाटतंय बघा, एखादी फ्रेम लावल्यासारखं वाटतंय.
असं बंद करून ठेवू शकतो
बाजूला इथे हे शोकेस आहे. इथे कॉर्नरला या फ्रूट बास्केटमध्ये नेहमी फळं असतात. त्याच्यावर मी इथे पाण्याच्या बॉटल्स भरून ठेवते. या बंद कप्प्यामध्ये सुद्धा या बाउलमध्ये फळं असतात. आता संपली आहेत फळं, मी मोस्टली फ्रीजमध्ये नाही ठेवत. हे ॲप्रन आहे, ओव्हनसाठी लागणारे ग्लोव्ज आहेत आणि इथे खाली फ्लोअर क्लीनर, विम लिक्विड वगैरे आहे.
वगैरे आहे. तसंच
या कप्प्यामध्ये इथे ओढण्या, शॉल, काही कपडे असं काही ठेवले. कॉर्नरला इथे हा छोटासा ड्रॉवर आहे. त्यामध्ये नेहमी लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू जसं की स्टेपलर, पंच, नेल कटर, सुई धागा, टेप, बड्स, थर्मामीटर असं सर्व ठेवलंय.
तर असं काही ठेवलं आहे थोडंसं.
साईडला शोकेसमध्ये काही शो पीसेस ठेवलेत. हे इथे आमचे काही फॅमिली पिक लावलेत. घड्याळात पहा संध्याकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. फ्रीजवर ठेवलेला हा चौरंग मला रेसिपीज शूट करताना लागतो.
हा किचन किचन नेहमी बघता तुम्ही, बऱ्याच वेळा बघितलेला आहे, त्यामुळे पुन्हा काही दाखवत नाही आता. किचनचा व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. ॲक्वागार्ड नंतर लावले त्यामुळे तेवढं फक्त दाखवते तुम्हाला. भाज्या धुण्यासाठी वगैरे ही परात लागते मला, त्यामुळे ही इथे ठेवली आहे. तर अशा प्रकारे हा आहे किचन.
आता आपण बेडरूमकडे जाऊयात.
इथे वॉशिंग मशीन आहे, त्याच्या समोरच्या साईडला हा एक बेडरूम आहे. या दोन्ही बेडरूम मधलं फर्निचर एकोणीस वर्षापूर्वीचं आहे. नंतर वरून सनमायका लावून त्याचा फक्त कलर चेंज केला.
तर इथे हा मुलांचा बेडरूम आहे. मुलांच्या बेडरूममध्ये ना त्यावेळेस त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे दोघांसाठी दोन बनवले होते वगैरे पुस्तकं ठेवण्यासाठी.
आता ते जॉबकरिता दुसऱ्या सिटीमध्ये राहतात. आता मी यामध्ये असंच काही ठेवते. यामध्ये लॅपटॉपचे, मोबाईलचे चार्जर आहेत.
इंक बॉटल्स असं काही ठेवलं आहे या ठिकाणी. आणि इथे पण काही पुस्तकं वगैरे आहेत असं. तसंच इथे काही नाही आहे.
हा माझा लॅपटॉप आहे. यावर मी एडिटिंग, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग वगैरे करत असते. या टेबलला खाली दोन ड्रॉवर्स आहेत.
त्यानंतर इथे हा बेड आहे.
बेडच्या आतल्या जागेमध्ये अगदी क्वचित लागणाऱ्या वस्तू ठेवल्या आहेत. पुढे कॉर्नरला रिंग लाईट ठेवली आहे. साईडला देवघर आहे. रिंग लाईटच्या खालीही तिथे स्टोरेज आहे, तिथेही बऱ्याच वस्तू राहतात. इथेही वॉर्डरोबच्या साईडला असे ओपन शेल्फ बनवले आहेत तीन. इथे वरच्या पाऊचमध्ये थोडं मेकअपचं सामान, खाली इथे कोम, क्रीम, पावडर असं काही ठेवलं. याच्याच बाजूला इथे हा मोठा मिरर आहे.
आणि हा वॉर्डरोब थोडंसं ओपन करून दाखवते. अशा प्रकारे आहे इथे सगळं. थोड्या फाईल्स आहेत इथे, ह्या बॅग्स वगैरे ठेवल्या आहेत, पर्स वगैरे. तसंच इथे काही कपडे आहेत या ठिकाणी, असे पण कपडे ठेवले आहेत.
इथे या बॉक्स फाईल्समधली एक दाखवते तुम्हाला. हे सोहमचे सर्व स्पोर्ट्सचे सर्टिफिकेट्स आहेत. Table tennis first place, counter strike first place, carrom strike first place, carrom boys first place, football, हे काय रिले बॉईज, वेगवेगळ्या football competitions, carrom doubles, tug war, badminton,
volleyball आणि हे क्रिकेट.
ऑलराऊंडर आहे तो, सगळ्या खेळामध्ये असतो.
मेडल्स बघितले तुम्ही त्याचे, आता हे सर्टिफिकेट्स पण दाखवले. आता मी सर्व अरेंज करून ठेवलंय, पण कपाटात पसारा होतोच.
वरच्या कप्प्यात ही सोहमची मॅनेजमेंटची पुस्तकं आहेत.
आता आपण दुसरा बेडरूम बघूयात.
हा आहे आमचा मास्टर बेडरूम. हा बेड आहे, त्याच्या समोर इथे मोठी खिडकी आहे. याच वॉलला इथे हे फोल्डेबल टेबल बनवले. नंतर मिताली इथे असते तेव्हा ती यावरच वर्क फ्रॉम होम करते. हे गोदरेजचं कपाट आहे, माझ्या लग्नात मला माझ्या बाबांनी दिलं होतं. हे आता मिस्टर वापरतात. त्यांच्या वस्तू, त्यांचे कपडे यामध्ये असतात. इथे हा आरसा आहे, बाजूला कॅलेंडर लावलंय. आरशाच्या वरच इथे सेंटच्या बॉटल्स ठेवल्यात. बघा आता व्हिडिओ बनवेपर्यंत घड्याळात वाजलेत सहा पस्तीस. या वॉर्डरोबमध्ये रोजच्या वापरातले तसेच बाहेरचे कपडे असतात, ते आता मी उघडत नाहीये. इथे वरच्या कप्प्यामध्ये धुवून ठेवलेल्या बेडशीट्स, चादर, कुशन कवर, टॉवेल्स असं सर्व ठेवलंय. वॉर्डरोबला इथे हा एक ड्रॉवर आहे. या बॉक्समधून मी चहाचे कप्स मागवले होते, त्याचा उपयोग मी असा केला आहे. स्टोरेज भरपूर असेल तर आपल्याला सर्व वस्तू नीट अरेंज करून ठेवता येतात.
हे वॉर्डरोब आणि हे फर्निचर जुनं आहे. दोन हजार पाच मध्ये आम्ही इथे राहायला आलो तेव्हा हे बनवलं होतं. म्हणजे या वॉर्डरोबला जवळजवळ अठरा वर्ष झाली आहेत.
नंतर रिनोव्हेशन केलं तेव्हा याला फक्त वरून सनमायका वेगळा लावला.
अशी डिझाईन ही मॅच करून घेण्यासाठी बाहेरच्या डोअरला पण सेम आहे बघा.
हॉल आणि किचन दोन हजार चौदामध्ये पूर्णपणे रिनोव्हेट केलं होतं. या बेडरूमच्या आत बाथरूम आहे ना हा, तिथे डिश वॉशर ठेवलं आहे. याला ठेवायला बाहेर काही जागा नव्हती आम्हाला. हे प्रॉडक्ट थोडं महागडं आहे पण खूप उपयोगी आहे. भांडी गरम पाण्याने धुतली जातात, तेलकटपणा अजिबात राहत नाही, चकाचक होतात. डिश वॉशरवर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा प्लीज.
यामध्ये अशी भांडी ठेवायची, छान निघतात भांडी मस्त. कधीतरी याचा उपयोग होतो. बाथरूमचा वापर पण कमीच होतो, तसं जास्त काही वापरत नाही. बाहेरचा बाथरूमच आमच्याकडनं वापरला जातो.
बेडरूमच्या खिडकीच्या बाहेर हा असा व्ह्यू दिसतो. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले आहेत, त्यामुळे थोडा अंधार आहे. इथे या ठिकाणी ग्राउंड आहे बी एम सीचं, तिथे आम्ही मॉर्निंग वॉकला जातो. या बेडच्या खाली जे स्टोरेज आहे ना त्यामध्ये कुशन, रोजच्या चादरी वगैरे ठेवतो. वॉशिंग मशीनच्या वर बेसिन आहे. आता बाहेरचा कॉमन बाथरूम आहे ना त्याचा फक्त एक लुक दाखवते. कॉर्नरला छोटंसं कपाट आहे, त्यामध्ये शॅम्पू, सोप वगैरे असतात. आपली होम टूर कंप्लीट झालेली आहे.
होम टूरमध्ये आमचं हे घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
पुढील ब्लॉगमधून आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.